नमस्कार. जीवाने स्वतःच्या छातीवरचा टॅटू जाळून काढलेला असतो, त्यामुळे जीवाच्या छातीवर जखम झालेली असते. त्यावेळेला नंदिनीचा राग अनावर होतो आणि नंदिनी काव्याच्या सटासट कानाखाली मारत बोलते, काव्या, मुळात जीवाचं कोणावरती प्रेम आहे कोणावरती नाही हे तू विचारणारी कोण? काव्या त्यांची बायको म्हणजे मीच नंदिनी. मला जर का याबद्दल काहीच प्रॉब्लेम नसेल तर तू उगाचच जीवाला त्रास का दिलास? अगं तुझ्यामुळे माझ्या जीवाच्या छातीवर केवढी मोठी जखम झाले बघितलंस का? काव्या, अगं जरा तरी सुधार. तू कधी सुधारशील मला तेच कळत नाही. तेव्हा मात्र काव्या चांगलीच हादरलेली असते. नंदिनी जीवाला आतमध्ये घेऊन जाते आणि त्याच्या भाजलेल्या जखमेवरती मलमपट्टी करते. तेवढ्यात तिथे काव्या आलेली असते. जेव्हा नंदिनी काव्याला बघते तेव्हा काव्याला बोलते, काव्या प्लीज जा तू इथून, मुळात तुझी इथे थांबायची गरजच नाही. आणि काव्या, एक गोष्ट लक्षात ठेव, माणूस प्रत्येक वेळेला जर का आपल्या बाजूने बोलतच असेल तर प्रत्येक वेळेला तुझं वागणं चुकीचं आहे हे लक्षात ठेवायचं. मुळात मला तुझं वागणंच पटत नाही काव्या. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं हे तुझ्या लेखी योग्य असेल पण माझ्या लेखी नाही. माझ्या लेखी एवढंच महत्वाचं, जेव्हा माझ्यावरती वाईट परिस्थिती होती तेव्हा माझ्या जीवाने माझ्याशी लग्न केलं. त्यांचं प्रेम कोणावरती होतं किंवा ते कोणावरती प्रेम करत होते, ते एकतर्फी होतं की दोघांचं होतं, मला काही ऐकून घ्यायचं नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, तुला या गोष्टीमध्ये बोलायची गरज नाही. आणि काव्याला चक्क नंदिनी बेडरूममधून हकलून देते. इकडे काव्याचा जीव खूपच कासावीस झालेला असतो. काव्या खूपच हादरलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा खूपच वेगळाच अर्थ वाटतो. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
फोटो काढायचा तर मग.
इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा तुम्हाला हे सर्व करायची गरज काय होती? जीवा मी हे मनापासून स्वीकारलं होतं आणि तुम्ही हे सर्व असं का केलं? जीवा मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. जीवा तुम्ही अजिबात काळजी करायची गरज नव्हती, मी आहे ना तुमच्यासोबत. तेव्हा मात्र जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी मला तुला फसवायचं नाही, माझ्यावरचा विश्वास उडू द्यायचा नाही. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी लग्न मात्र तुझ्याशी स्वच्छ मनाने केलंय.
आणि त्यामुळे मी अजिबात शांत बसणार नाही. मी तुला खरं काय ते सांगतो ना नंदिनी, प्लीज विश्वास ठेव. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मला तुमच्या तोंडून काहीच ऐकायचं नाही, माझा तुमच्यावरती विश्वास आहे जीवा. तेव्हा मात्र जीवा खूपच खुश होतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि काव्या म्हणत असते, जीवाने तर सगळंच संपवलं, जीवाने तर माझा टॅटू त्याने कायमचा जाळून टाकला, म्हणजे जीवाच्या मनातील आमचं प्रेम कायमचं उडून गेलंय, आता ते परत कधीच मी निर्माण करू शकत नाही. आता काय करू मी मलाच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मी काही ना काहीतरी करणार. इकडे मात्र नंदिनी पार्थला म्हणत असते, पार्थ मला नाही माहिती जीवाचं कोणावरती प्रेम होतं, पण आज जे काही काव्या वागली त्याला मी कधीच माफ करणार नाही. काव्याचं मुळात हे वागणं चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तिला शिक्षाही देणारच. तेवढ्यात तिथे काव्या आलेली असते आणि काव्या नंदिनीला बोलते, ताई अगं तू का मला शिक्षा देतेस, ताई मी तुझ्यासाठीच बोलत होते ना. तेव्हा नंदिनी बोलते, माझ्या संसारात ढवळाढवळ करायची गरज नाही, मुळात माझ्या संसारात ढवळाढवळ करणारी तू कोण? तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज ताई प्लीज समजून घे ना ताई, प्लीज तू असं वागू नकोस ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, काव्या पुरे, आता यापुढे जीवापासून कायम लांब राहायचं, जीवाच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही, त्यांच्याशी बोलण्याचा तर प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई तुला असं का वाटतं की जीवाने हे सर्व माझ्यामुळे केलंय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मग कोणामुळे? जीवाने जर का हे सर्व तुझ्यामुळे नाही तर कोणामुळे केलंय? मला सुद्धा ऐकायचंच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, आज तुझ्यामुळे माझ्या जीवावरती ही वेळ आली आणि मी ती कधीच विसरणार नाही. आणि नंदिनी तिथून निघून जाते. काव्या हाक मारत असते, ताई अगं ऐकून तरी घे ना, ताई मी मुद्दामून काही केलेलं नाही, असं का करतेस? तेव्हा लगेच पार्थ काव्याला बोलतो, काव्या शांत व्हा. तुम्हाला खरं सांगू का काव्या, दुसऱ्यांच्या संसारामध्ये लुडबुड करायची तुम्हाला काय गरज? तुम्ही असा आगाऊपणा का केलात? जीवाचं जर का कोणत्या मुलीवरती प्रेम आहे तर त्याने नंदिनीला सांगितलेलं आहे, त्यामध्ये तुम्हाला मुद्दामून खडा टाकायची गरजच काय होती? तेव्हा लगेच काव्या म्हणते, पार्थ प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून नाही केलं आणि जीवा असं काहीतरी करतील असं मला वाटलं सुद्धा नव्हतं.
मुळात जीवा असं काहीतरी वागेल असं मी मनाशी पकडलेलंच नव्हतं. तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, कुणाशीही मनाशी खेळण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही मात्र जीवाच्या मनाशी खेळलात. तुम्ही जे वागलात ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र काव्या तर पूर्णपणे हादरते. तेव्हा पार्थ तिथून निघून जातो. तेवढ्या तिथे मिथुन काका येतात आणि मिथुन काका मोठ्याने बोलतात, काव्या बाळा एक सांगू का? प्लीज बाळा शांतपणे विचार कर. जे पदरात पडलंय त्याचा स्वीकार कर आणि जे तुझ्या पदरात नाही त्याचा स्वीकार तुला करायची गरजच नाही. तू का नको त्याच्या पाठी धावतेस? अगं ती गोष्ट आता तुझी कधीच होणार नाही. तेव्हा लगेच काव्या हादरते आणि म्हणते, म्हणजे काका तुम्हाला सर्व माहिती आहे? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, हो मला तर सर्व माहितीच असणार ना. काव्या मला माहिती आहे तुझं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं, पण बाळा ते होतं, आता परिस्थिती खूपच पुढे गेलीये. अगं सगळं काही हातातून निसटलंय, तुला समजत नाही का? बाळा प्लीज विचार कर, जरा विचार केलास तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काका काय सांगताय तिला? तिला सांगून कधीच उपयोग नाही. मुळात ती मुलगी कधीच सुधारणार नाही, तिला जसं पाहिजे तसंच ती वागणार. तेव्हा मात्र जीवा इकडे खूपच मोठ्याने ओरडतो, नंदिनी. तेव्हा नंदिनी आत निघून जाते. तेव्हा मिथुन काका बोलतात, काव्या जीवा तुझ्यापासून कितीतरी लांब गेलाय आणि तो परत कधीच तुझ्या आयुष्यात येणार नाही. आणि आता एकच गोष्ट सांगू का, जीवाचा नाद सोड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या जीवाचा नाद सोडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.